पुढची बातमी Latur वरून. Latur च्या शासकीय रुग्णालयामध्ये दुचाकींची चोरी झाली आहे. टोळी सक्रिय आहे. विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयाची सुरक्षा राम भरोसे आहे असं देखील म्हटलं जात आहे. रुग्णालय प्रशासनासह पोलीस प्रशासनाचं या सगळ्याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. रुग्णालय परिसरामधून दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होतीये. दिवसेंदिवस ही वाढ झालेली आहे. गेल्या पाच वर्षामध्ये रुग्णालयाच्या पार्किंगमधून जवळजवळ चाळीसहून अधिक दुचाकी चोरीला गेलेल्या आहेत.
हे अ, जे सराईतपणे जे अशी लोक इथं फिरतायत ते ओळखणं सुद्धा कठीण झालंय. अ, अ, चोर आहे की इथंच फिरणारा गरजू नातेवाईक आहे हे लक्षात येत नाही. आणि पार्किंगमधून गाडी कशा म- अ, माझ्यासहित आ- आणखी काही कर्मचाऱ्यांच्याही गाड्या इथून चोरीला गेलेल्या आहेत. त्या त्यावेळेला त्या पोलिसांना त्याचं फुटेज त्या गोष्टी उपलब्ध करून दिल्यात, पण जे म- इथून गेल्यानंतर पोलिसांकडून कारवाई होतच नाहीये. हे अ, जे सराईतपणे जे अशी लोक इथं फिरतायत ते ओळखणं सुद्धा कठीण झालंय. अ, अ, चोर आहे की इथंच फिरणारा गरजू नातेवाईक आहे हे लक्षात येत नाही. आणि पार्किंगमधून गाडी कशा म- अ, माझ्यासहित आ- आणखी काही कर्मचाऱ्यांच्याही गाड्या इथून चोरीला गेलेल्या आहेत. त्या त्यावेळेला त्या पोलिसांना त्याचं फुटेज त्या गोष्टी उपलब्ध करून दिल्यात, पण जे म- इथून गेल्यानंतर पोलिसांकडून कारवाई होतच नाहीये.
माझी गाडी युनिकॉर्न कंपनीची युनिकॉर्न ही गाडी दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्रपाळी ड्युटी असताना गेलेली आहे. तरी पण अद्यापर्यंत पोलिसांकडून त्याची कुठल्याही प्रकारची चौकशी झाली नाही किंवा मी ज्या प्रकारे त्यांच्याकडे विचारणा केली असता उडवाउडीची उत्तरे देण्यात आलेली आहे. याबद्दल पोलीस प्रशासन हे कुठंतरी कुचकामी ठरलेलं आहे हे लक्षात आलेलं आहे आमच्या.